आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी. हिंगोली जिल्ह्यातील सकल मराठा बांधवांतर्फे आज कयाधू नदी पात्रात जलसमाधी आंदोलन करण्यात आले. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे म्हणून मनोज जरांगे पाटील हे उपोषण करीत असून सुद्धा आज आठ दिवस झाले. अंतरवाली सराटी येथे त्यांचे आमरण उपोषण चालू आहे. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली असून त्यांच्या जीवास काही बरे वाईट झाल्यास संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून हिंगोली जिल्ह्यातील सकल मराठा बांधवांतर्फे शासनाचा निषेध म्हणून जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी कयाधू नदीमध्ये आज जलसमाधी आंदोलन करण्यात आले. कामाजी अंभोरे, जिल्हा प्रतिनिधी, हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील हजारोंच्या संख्येने मराठा बांधव जलसमाधी आंदोलनास सहभागी झाले होते. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, अशा घोषणा देऊन कयाधू नदीमध्ये जलसमाधी आंदोलन करण्यात आले. यावेळी आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी कळमनुरीचे तहसीलदार यांना निवेदन देऊन सकल मराठा बांधवांतर्फे आरक्षणाची मागणी करण्यात आली.
खरं तर आपण बघत आहात की गेले एक एका वर्षापासून मनोजदादा जरांगे पाटील यांचा मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण, ओबीसी प्रवर्गामधून आरक्षण मिळावं म्हणून यासाठी एक एका वर्षाच्या अधिक कालावधी ओलांडून सुद्धा या महाराष्ट्र सरकारनं आता अद्यापर्यंत त्यांचा एकही असा मुद्दा मान्य केला नाही. जे की मुद्दे असतील, सगळे सोयरे असतील, हैदराबादचं गॅजेट असेल किंवा प्राथमिक आपल्या जे मराठा बांधवावर जे गुन्हे दाखल झालेत यांचा सुद्धा प्रश्न आहे. आणि आज त्या त्यांनाच त्यांचं उपोषण चालू असताना त्यांच्यासाठी त्यांचा एक समर्थन म्हणून आपण या कयाधू नदीवर मराठा बांधवातर्फे जल समाधी आंदोलन या ठिकाणी होणार आहे. आपण बघू शकता आपल्या समोर आता कमीत कमी तीस जण या ठिकाणी जलसमाधी घेण्यासाठी या कयाधू नदी पात्रामध्ये उभे आहेत. या ठिकाणी पोलीस प्रशासन सुद्धा या ठिकाणी तैनात आहे.
बसले पण गेंड्याच्या कातडीच्या या सरकारला आजपर्यंत जाग आली नाही. समित्यावर समित्या नेमल्या, अभ्यासावर अभ्यास चालू आहे. कोणतं मुंबई गॅजेट असो, सातारा गॅजेट असो किंवा निजामकालीन असलेलं मराठवाड्यातलं गॅजेट असो, या गॅजेटवर फक्त अभ्यास करणं चालू आहे. एक एक कायमचं एक अखेरचं उपोषण जरांगे पाटलां यांनी आज जे चालू केलं त्याला पाठिंबा म्हणून या कयाधू नदी पात्रातील आजूबाजूचे गाव व या तालुक्यातील गावातील सर्व मराठा समाज बांधव या नदी पात्रात उतरून जलसमाधी आंदोलनाची तयारी केली आहे. मागणी एवढीच आहे की आमच्या हक्काचं असलेलं मराठा समाजाचं ओबीसी प्रवर्गातून आम्हाला आरक्षण मिळावं आणि आमच्या मागणीला जे आज एवढ्या वर्षापासून प्रलंबित मागणी आहे ती मागणी शासनाने पूर्ण करावी. जर या शासनाला ही मागणी पूर्ण करणं होत नसेल, चॉकलेटवर चॉकलेट देणं होत असतील, वेगवेगळ्या समित्या नेमून अभ्यास करणं होत असेल, यांना बाकी सर्व कायदे एका दिवसात मंत्रिमंडळाची बैठक घेऊन वेगवेगळे कायदे, एखादं मंडळ परशुराम मंडळ लागू करता येते किंवा काल कुणबीमध्ये सोमवारी जे मंत्रिमंडळाची बैठक झाली, कुणबी प्रवर्गात अजून तीन जाती तीन प्रवर्गाचा समावेश करण्यात आला, परंतु मराठा समाजाचा कुणबी प्रवर्गात समावेश करण्यात आलेला नाही. म्हणून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून मराठा समाजाचे तरुण आज नदीपात्रात उतरले आहेत.
ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटील यांनी आरक्षणाची किंवा उपोषणाची हाक दिली होती त्यावेळेस आपण आंतरवाली सराटीच्या दिशेने गेला होता. तोच समाज आणि ती दिशा आणि एकच भूमिका आजही ठाम वाटते का तुम्हाला? मराठा समाज एकजूट आहे का असं वाटते का आजही पण?
आज ओबीसी समाजाचे ओबीसी समाजाचे नेते एक झालेत, समाज एक झाला नाही किंवा ओबीसी समाज गावगाड्यामध्ये मराठा समाजासोबत गुन्ह्या गोविंदांना तो नांदतो, पण आमचे हलकट मराठ्याचे सगळे नेते एक झालेत, मराठा समाज पूर्ण एक झाला, पण आमचे नेते मराठा समाजाचे नेते फक्त त्यांना हे होते की आज त्यांनी एवढ्या काळामध्ये कारखाने घेतले, सुतगिरण्या घेतल्या, शाळा घेतल्या, कॉलेज घेतल्या, सहकार क्षेत्र पूर्ण गिळालं आणि स्वतःच्या सात पिढ्याच्या कमाया त्यांनी केल्या. मराठा गोरगरीब गरजवंत मराठा जो आहे तो जाग्यावरच राहिला. हा गरजवंत मराठ्याचा लढा आहे. नेते कुठं चुलीत गेले, किती पक्ष फोडले याच्याशी या सर्वसामान्य मराठ्यांना काही घेणं नाही. एक इंच सुद्धा सर्वसामान्य गोरगरीब खेड्यापाड्यातला गावगाड्यातला मराठा मागे हटलेला नाही. तो अजूनही जरांगे पाटील यांच्या सोबतच आहे आणि मागे हटणार सुद्धा नाही. आमचे पन्नास पंचावन्न बळी गेले तरी चालतील. आम्ही आजपर्यंत हिंगोली जिल्ह्याची पार्श्वभूमी आहे, आंतरवली सराटीची सभा असो, सातबाराची हिंगोलीची सभा असो, वेगवेगळे उपोषण असो, रास्ता रोको असो, याच्यामध्ये हा जिल्हाही पुढे राहिला. अजूनही गोरगरीब गरजवंत मराठा हा जरांगे पाटला सोबतच आहे. नेते कोण्याही चुलीत जाओ, कितीही पक्ष बदलो, नेत्यासोबत हा मराठा समाज नाही. आणि त्यांना त्यांना एवढंच वाटत असेल तर कालच्या लोकसभेला या मराठा समाजाने दाखवून दिलं की तुम्ही तुम्ही तुमच्या खुर्च्या वाचवण्यासाठी प्रयत्न करतायत, पण समाज हा जरांगे पाटलाच्या शब्दावर चालतो. जरांगे पाटील म्हणतील तेच धोरण आणि ते राबवतील तेच धोरण या पुढच्या काळात राहणार आहे. जरांगे पाटील हे आमच्यासाठी अंतिम आहेत.
काही महिन्यावरच कालावधी विधानसभेची निवडणूक सुद्धा आहेत, काय सांगाल? काही आदेश आहे तुमचा मनोजदादा जरांगे पाटील यांचा की कोणाच्या पाठिंबा द्यायचा, कोणाचा उमेदवार उभा करायचा, काय असं?
राजकारण करणं हा जरांगे पाटील किंवा मराठा गरजवंत मराठा या आंदोलनात जे आहे त्यांचा हा पिंड नाही किंवा हा हेतू नाही की राजकारणात उतरून सत्ता मिळवणं किंवा राजकारणात पडणं किंवा कोणाला पाडणं किंवा कोणाला निवडून आणणं, हा मराठा समाजाचा या लढ्यामध्ये असलेल्या गरजवंत मराठ्यांचा हा बिलकुल हेतू नाही. आजपर्यंत सत्तर वर्षाच्या काळामध्ये कोणत्याही नेत्यानं, कोणत्याही एखाद्या पक्षानं, पार्टीनं, संघटनेनं मराठा समाजाला न्याय दिला नाही. पण आज मराठा समाजाला जरांगे पाटलांनी मराठा समाजाच्या ओबीसी कुणबी नोंदी सापडून दोन कोटी मराठा समाज ओबीसी प्रवर्गात घातला. तो फक्त जरांगे पाटलानं, हा कोण्या पक्षाच्या कार्य नेत्यानं किंवा लीडरनं किंवा संघटनेनं किंवा पक्षानं घातला नाही. त्याच्यामुळं अजूनही जसा दोन कोटी मराठा समाज ओबीसी प्रवर्गात गेला, राहिलेला सुद्धा मराठा समाज आमचं जिथं हरवलं, आमचं ज्या पद्धतीनं एक संवैधानिक भ्रष्टाचार एकोणीसशे त्र्याण्णवला केला मंडळ आयोगाच्या स्वरूपातून, लोकसंख्येवर आधारित जातीवर आधारित आरक्षण न देता, कोणताही इम्पेरियल डाटा न मागवता, कोणत्याही प्रकारची समिती अहवाल न नेमता दोन ओळी लिहून आज लाखो इतर ओबीसी समाज त्याच्यात गेला. आमच्या नोंदी सापडल्या, आमचा गॅजेट पेपर आहे, हैदराबाद गॅजेट असो, सातारा गॅजेट असो, मुंबई गॅजेट असो, आमच्या कुणबी नोंदी सापडल्या, तरीही या सरकारला, या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला का जाग येत नाही? हे वेळेवर वेळ, बैठकावर बैठका का घेतात? आमचं सगळं असून जर आम्हाला भेटत नाही तर मग इतरांना सुद्धा ज्या तुम्ही बोगस पद्धतीनं तुम्ही एक संवैधानिक भ्रष्टाचार करून आरक्षण दिलं, तेही आरक्षण कुठेतरी रद्द करण्याची वेळ या आणि हे रद्द कर मा, करा म्हणून मागण्याची वेळ मराठा समाजावर येईल. मराठा समाज अजूनही जरांगे पाटलासोबतच आहे.
तर नेत्याला काहीही मानणार नाही.
नाही नाही, कोणत्याही नेत्याला, कोणत्याही पक्षाला, कोणत्याही संघटनेला मानणारा हा गरज, या लढ्यामध्ये असलेला मराठा समाज हा गरजवंत, जे दादांनी आंतरवलीच्या सभेमध्येच एक उच्चार केलता की हा लढा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे आणि गरजवंत मराठ्यामध्ये तळागाळातील गोरगरीब आज जी परिस्थिती आहे, गुणवत्ता असूनही सुद्धा मराठा समाज इंजिनिअरिंग असो, मेडिकल असो किंवा इतर फील्ड असो, याच्यामध्ये आज जो मराठा समाजाला इतर समाजापेक्षा गुणवत्ता असूनही मागं राहावं लागते, हे हे सगळं समजलंय. आणि आजपर्यंत न्याय कोणी नाही दिला, फक्त जरांगे पाटलांनीच आपल्या नोंदी सापडून जरांगे पाटलांनी दोन कोटी मराठा समाज ओबीसी प्रवर्गात घातला, तो कोण्या नेत्यानं किंवा लीडरनं घातला नाही. अजूनही समाजाला अपेक्षा आहे की जरांगे पाटीलच आपल्याला आरक्षण देऊ शकतात, म्हणून एक इंचही मराठा समाज तळागाळातला मागं हटण्यास तयार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, अरे तुमचं आमचं नातं काय? एक मराठा असं कसं देत नाही? अरे एकच मिशन, छत्रपती संभाजी महाराज की. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
लढेंगे मरेंगे, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे मरेंगे, हम सब लड़ेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे, जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच mission.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.